नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24मध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला एका वेगळ्याच विषयावर थोडंसं माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर प्रथम असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा, आपल्या घरामध्ये आपण कुंडीमध्ये वगैरे किंवा आपल्याकडे थोडीफार जागा असेल तर आपण अनेक प्रकारचे वनस्पती लावत असतो, झाडं लावत असतो, रोपं लावत असतो. निश्चित झाडं लावायला पाहिजे घराच्या आजूबाजूला. जितकी जास्त झाडं लावणार आहे तितकं घरामध्ये प्रसन्न वातावरण राहणार आहे. पण विशेष करून मी असं सांगणार आहे की काही झाडं आहेत, काही ठराविक वनस्पती रोप आहेत, ते आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे, आपल्या दाराशी असायलाच पाहिजे. भले तुमच्याकडे जागा आहे तर मोकळ्या जागेत लावा किंवा जागा नाही आहे तर छोट्या कुंडीमध्ये जरी लावले तरी चालेल, पण काही झाडं हे आपल्या जीवनात आणि आपल्या घरात आपल्या जवळ आसपास असायलाच पाहिजे. अशी काही झाडांची निवडक नावं जी मला आठवत आहेत ते मी तुम्हाला सांगतो आणि ही तुमच्याकडे असतील तर खूप चांगली गोष्ट आहे, नसतील तर ही झाडं आपल्या घरात लावायचा नक्की प्रयत्न करा. सगळ्यात प्रथम तर आहे की सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या घरात तुळस असायला पाहिजे, तुळशी असायला पाहिजे. तुळशीविना घर म्हणजे एक प्रकारे नारायणांशिवाय, जसा विष्णू लोक असेल, वैकुंठ, विष्णू नारायणांशिवाय वैकुंठ म्हणजे तुळशीविना घर, हे लक्षात ठेवा. म्हणून कुठलंच घर असं असायला नको की ज्याच्या तुळस नाही आहे. सगळ्यात प्रथम आपल्या दाराशी तुळस असली पाहिजे. आणि तुळशी ठेवायची कुठे तर तेही लक्षात ठेवा. बऱ्याच लोकांना तुळशी ठेवायची कुठे हे माहिती नसतं. तर तुळस ना आपल्या घराच्या सगळ्यात पहिले तर <coughs> पूर्व दिशेला असायला पाहिजे. पूर्व दिशेला पण कुठे ठेवायची तर बघा, तुमचं जे पूर्वेचं जे द्वार असेल, प्रवेशद्वार, तर पूर्वेच्या प्रवेशद्वारातला दाराला जेव्हा आपण घरातून येतो ना तर आपल्या उजव्या हाताला, म्हणजे तुमचं घर जर पूर्वमुखी असेल किंवा पूर्वेला तुमच्या घराचं जेही दार असेल त्या दारातनं आपण जेव्हा बाहेर पडू ना तर त्या दाराच्या उजव्या हाताला तुळशीचं रोप असायला पाहिजे. शास्त्रीयदृष्ट्या किंवा वास्तूच्या दृष्ट्या तुळशीची योग्य जागा ती आहे. ठीक आहे, नाहीच आहे शक्य तर तुम्ही योग्य ठिकाणी ठेवू शकता तुळशीला. फक्त अशा ठिकाणी ठेवू नका की जिथे आपण पायातली वाहनं वगैरे काढतो, चप्पल बूट वगैरे काढतो, किंवा जिथे घाण असणार आहे त्या जागेवर येता जाता पाय लागेल अशा ठिकाणी फक्त तुळस ठेवू नका. आणि शक्य झालं तर मी जशी जागा सांगितली वास्तूनुसार ती योग्य जागा आहे खरं तर तुळशीची, तशा ठिकाणी ठेवा.
दुसरं रोप तुम्हाला मी सांगेल की जे घरात असायलाच पाहिजे ते म्हणजे पारिजातकाचं. पारिजातक हा आपल्या घरात असायलाच पाहिजे. अतिशय शुभ असं मानलं गेलेलं झाड आहे. साक्षात माता लक्ष्मीचं रूप आहे पारिजातकाचं झाड म्हणजे, हे लक्षात ठेवा. लक्ष्मीचं प्रतीक आहे पारिजातक. काहींना जवळजवळ सर्वांनाच माहिती असेल, कोणाला माहिती नसेल तर फोटोमध्ये तुम्ही बघू शकता, एक केशरी रंगाची दांडी असते आणि पांढरं छोटं फूल असतं, ते पारिजातक आहे. त्याचे बरेच उपयोग आहेत. पारिजातकाचं जे पान असतं ना, आयुर्वेदामध्ये, आयुर्वेदानुसार जर पाहिलं ना, पारिजातकाचं पान हे सगळ्यात जास्त आम्लारी धर्मी आहे. आम्लारी धर्मी म्हणजे केमिस्ट्रीमध्ये, इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर ते बेसिक नेचरचं आहे. शरीरामध्ये जे आम्ल असतं, ॲसिडिटी म्हणजे जेव्हा वाढते, ॲसिड्स जेव्हा वाढतात शरीरामध्ये, तर त्याच्यामुळे खूप मोठे मोठे आजार, फक्त ॲसिडिटी नाही सांगत, कॅन्सर होण्याचे मुख्य एक कारण आहे की शरीरामध्ये आम्लाचं प्रमाण वाढणं. तर शरीरातलं आम्लाला जर का आपल्याला कमी करायचं आहे तर आपण आम्लारी धर्म पदार्थ म्हणजे बेसिक पदार्थ खाल्ले पाहिजे. आणि सगळ्यात जास्त आम्लारी गुणधर्म पारिजातकाच्या पानात असतो. त्यामुळे जर पारिजातकाच्या पानांचा आपण अगदी मिक्सरमध्ये बारीक करून काढा जर पिला तर तुमच्या शरीरातल्या कितीतरी व्याधी नष्ट होतात. विशेष करून संधिवाताचे जे पेशंट असतात त्यांच्यासाठी पारिजातकाच्या पानाचा जो काढा असतो तो खूप उपयुक्त आहे. असे बरेच उपयोग आहेत, पण आपल्या शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा, वास्तूच्या दृष्ट्यासुद्धा अतिशय शुभ आहे. पारिजातकाचं झाड नक्की घरामध्ये लावायचा प्रयत्न करा. आणि जेव्हा त्याचा सडा पडतो बघा अंगणामध्ये पारिजातकाचा, त्यावेळेस जो आनंद तुम्हाला भेटतो ना तो अद्वितीय आहे. त्यानंतर तिसरं झाड मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरामध्ये एक कुबेर वृक्ष म्हणून येतं, कुबेर प्लांट त्याला म्हणतात आणि इंग्रजीमध्ये त्याचं नाव जेड प्लांट आहे. त्याचाही फोटो मी तुम्हाला दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. नर्सरीमध्ये सहज कुठेही मिळतं कुबेरचं वृक्ष सांगा किंवा जेड प्लांट सांगा. याच्यात दोन प्रकार येतात, एक मोठ्या पानाचं असतं आणि एक छोट्या छोट्या पानांचं असतं. तर जे लहान पानांचं असतं ते खरं कुबेर प्लांट आहे. हे कुबेर प्लांट सहज आपल्या घरामध्ये कुठेही तुम्ही लावू शकता. याला उन्हाची गरज नसते, म्हणजे हे तुम्ही घरातही ठेवू शकता, इनडोअर आउटडोअर दोघं ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्सिजन निर्माण करतं, हवेतलं कार्बन डायऑक्साईड शोषून घेतं, ठीक आहे, हवेमधले विषारी घटक असतील ते शोषून घेतं. असे अनेक याचे वैज्ञानिक सायंटिफिक फायदे आहेत. शास्त्रीयदृष्ट्या पाहिलं, वास्तूच्या दृष्ट्या पाहिलं तर सगळ्यात शुभ, अतिशय शुभ असं झाड आहे. घरामधली नकारात्मकता, जसं मी सांगितलं, हवेतली वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर हवेतली विषारी घटक शोषून घेतं हे. आणि वास्तूच्या दृष्ट्या जर पाहिलं तर घरामधली नकारात्मकता शोषून घेण्यासाठी या झाडाचा खूप जास्त उपयोग केला जातो. फेंगशुईमध्ये सुद्धा चीनी वास्तुशास्त्रानुसार याचा खूप प्रचंड उपयोग केला जातो. आणि आपल्या घरात हे आपण झाड जरूर ठेवायचा अनुभव घेऊन बघा, खूप छान अनुभव येईल. घरामध्ये याला बेडरूममध्ये सुद्धा ठेवलं जातं, खूप चांगला इफेक्ट येतो, कारण याला डायरेक्ट सनलाईटची, सूर्यप्रकाशाची गरज नसते, त्यामुळे सावलीत सुद्धा हे झाड सहज वाढतं. प्लस याला निगा घ्यायची गरज नाही राहत इतर झाडांप्रमाणे खूप जास्त. पाणी खूप कमी लागतं, दररोज पाणी नाही टाकायचं असतं या झाडाला. याला खूप कमी म्हणजे 2 दिवसातनं 3 दिवसातनं जेव्हा माती अतिशय पूर्ण कडक झाली, दगडासारखी झाली, पूर्ण पाणी आटलं मातीतलं, तेव्हा पाणी द्यायचं असतं. डेली याला पाणी द्यायची गरज नसते, कारण याच्या पानांमध्ये ऑलरेडी खूप पाणी असतं. जास्त पाणी रोज पाणी टाकणार तर ते सडून जातं, खराब होऊन जातं. म्हणून जास्त निगा घ्यायची, जास्त याच्याकडे लक्ष द्यायची गरज नसते. सहज वाढणारं झाड आहे, खूप शुभ परिणाम देतं. मग तर हे कुबेर प्लांट म्हणजे जेड प्लांट नक्की आपल्या घरामध्ये 100% तुम्ही आणायचा प्रयत्न करा. ठीक आहे. त्याच्यानंतर एका अजून मला सांगायचं वाटतं की पांढऱ्या रुईचं जे झाड असतं, सफेद रुई, रुईचं झाड माहिती असेल सर्वांना, पण त्यामध्ये सफेद रुई जे असतं ते झाड आपल्या घराच्या म्हणजे आपल्या कंपाऊंडमध्ये वगैरे जर थोडी जागा असेल, कारण हे आपण कुंडीत नाही लावत, याला जागा लागते, जर जागा असेल तुमच्याकडे तर नक्की पांढऱ्या रुईचं झाड 100% लावा. हे सुद्धा लक्ष्मीचं प्रतीक आहे. घरामध्ये सुखसमृद्धी नांदायचं, सुखसमृद्धी नांदण्यासाठी या झाडाची खूप मदत होते. वास्तूच्या दृष्ट्या, शास्त्रांच्या दृष्ट्या खूप सुंदर झाड आहे, देवांना प्रिय असं झाड आहे. तर हे जेवढे मी तुम्हाला सांगितले तर हे अतिशय म्हणजे वास्तू आणि धर्म, धार्मिक दृष्ट्या या दोघंही दृष्ट्या ही सगळी झाडं खूप महत्त्वाची आहेत. आणि ही काही अशी झाडं आहेत जी मी तुम्हाला आता सांगितलं की ती घरामध्ये असायलाच पाहिजे. याच्या व्यतिरिक्त बरेच झाडं आहेत, पण ही झाडं असायलाच पाहिजे आपल्या घरामध्ये. ठीक आहे. तर यापैकी तुमच्या घरात कोणतं झाड आहे आणि कोणतं नाही आहे हे कमेंट करून मला नक्की कळवा. आणि काही अडचण असेल, काही प्रश्न असेल या बाबतीतही तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला काही हरकत नाही. ठीक आहे. अशीच छान छान माहिती मी तुमच्याकडे घेऊन येणार आहे परत पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन टॉपिक घेऊन येऊ. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा नक्की करत राहा. श्री स्वामी समर्थ.